मत्स्य व्यवसाय विभाग, बाब क्रमांक 86. ट्रॉम्बे जेटीचा एक प्रपोजल होता आणि त्यासाठी गेल्या अर्थसंकल्प अधिवेशनाच्या वेळी मंत्री महोदयांनी निधी पण अवेलेबल करून दिली होती, पण गेल्या 8 महिनेपासून ते प्रोसिजरमध्ये अडकली आहे. तर यावर आपण काम डिपार्टमेंटला स्पीडअप करण्यासाठी सांगितले तर एक तिकडे लोकांना त्यांचा जे न्याय आहे ते भेटणार. साथ ही साथ तिकडे आपण अटल सेतू, जे आपल्याला मुंबई ट्रान्स हार्बर लिंक असं बोलता जात आहे, तिकडे सायन ट्रॉम्बे रोडला आपल्याला कनेक्टिव्हिटीचा आपण एक प्रपोजल टाकलं होतं. त्या प्रपोजलच्या साठी फिजिबल स्टडी आणि कन्सल्टंट अपॉइंटमेंट पेंडिंग आहे, त्यासाठी पण निधी अवेलेबल करून घ्यायचा आहे. तिकडे वॉटर टॅक्सीचा पण आपण प्रपोजल टाकलं होतं, ते वॉटर टॅक्सीसाठी पण फिजिबल स्टडी आणि कन्सल्टंट अपॉइंट करण्यासाठी डिपार्टमेंटला सांगितलं गेलं आहे. ते पण लवकर होईल तर तिकडे काम पुढे ढकलण्यात येईल. फ्लेमिंगो व्ह्यूइंग गॅलरीचा एक प्रस्ताव गेल्या 4 वर्षापासून पेंडिंग आहे, त्यावर पण कन्सल्टन्सी अपॉइंट झाला आहे, पण पुढे काहीच झालं नाही. त्यावर लक्ष दिलं जाईल तर एक चांगलं इश्यू बाब होईल. नंतर वन विभाग आणि महसूल विभाग, बाब क्रमांक 44. Cheetah Camp Trombay, ward number 145, CTS number 10, Turbhe village. तिथे प्लेग्राऊंडचं रिझर्वेशन आहे, पण ते अभिप्राय डिपार्टमेंटकडून पेंडिंग आहे. तर ते आता डिपार्टमेंटकडून भेटलं तर BMC ते डेव्हलप करण्यासाठी रेडी आहे आणि ते प्रस्ताव पुढे ढकलण्यात येईल. महसूल विभागकडे CTS number 115, जिथे पूर्ण मुंबई ईस्टर्न सबर्ब्समध्ये एक पण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही आहे, तिकडे ते प्रपोजल चालू आहे, पण ते जे जागाचा इश्यू आहे ते सुनावणीमध्ये पेंडिंग आहे महसूल विभागकडे. तर त्यावर महसूल विभागकडे सुनावणी लवकर झाली तर तिकडे मुंबई ईस्टर्न सबर्ब्सला पहिला एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स भेटेल. तर त्यासाठी पण जे काय असेल तर पुढे डिपार्टमेंटकडून आपल्याला जे काही सुनावणी होऊन पुढे ते हस्तांतरण करण्यात येईल तर आमच्यासाठी आणि तिकडे लोकांसाठी एक हक्काचा बाब होईल. आपल्याला इथे संधी दिली त्याबद्दल आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.